कसं आहे? भारी, एक नंबर. चिपळूणचा प्रसिद्ध वडापाव.
चलो वीडियो बनवा ले, पानी को बना।
उतरो उतरो.
वीडियो बनवाना तो बनवा ले।
चालत्या गाडीतून उतरणे धोकादायक आहे.
लावतोय नुसतं सकाळपासून. जवळजवळ नाही म्हटलं तर 200 फोन लावले असतील त्याच्याच फोनवर.
बापरे.
200 नुसता एक माझा फोन लावतोय.
नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे आत्ता वाजलेत 7 आणि आम्ही आलेलो आहोत दादर स्टेशनला. तर दादर स्टेशनला अशासाठी आलो आहे की आज आम्ही पुन्हा गावी चाललो आहे गणपतीसाठी. गेल्या 23 तारखेला आम्ही गावी जाऊन आलो गणपतीसाठी, पण आम्हाला सुरेर आणि सुतक होता, तर त्याच्यामुळे आम्ही पुन्हा मुंबईला आलो आणि आता पुन्हा आम्ही गावी आज जात आहोत मांडवी एक्सप्रेसने. तर आता मांडवी एक्सप्रेस येईल. इकडे बघा, ही मागे आलेली आहे दादर सावंतवाडी तुतारी एक्सप्रेस. आणि आता प्लॅटफॉर्म नंबर 10ला मांडवी एक्सप्रेस येईल आणि त्या गाडीने आपल्याला परत गावचा प्रवास करायचा आहे. उद्या एक दिवसासाठी म्हणून आपल्याकडे गणपती येणार आहे. अनंत चतुर्थीच्या दिवशी गौरी गणपतीचं आगमन होईल आणि त्याच दिवशी विसर्जन होईल. तर त्याच्यासाठी आपण चाललो आहे. आणि या टायमाला आम्ही जाताना आम्ही दोघेच जातो आहे, आर्या मोर्यासोबत नाही आहेत. तर आपला हे म्हणतात ना, एकदम धावता प्रवास असणार आहे. एक दिवसासाठी जायचं आहे आणि लगेच आपल्याला परत मुंबईला यायचं आहे रविवारी. तर चला मंडळी, आता ट्रेन येईल आणि त्यांनी आपला कोकणातला प्रवास सुरू होईल. चला मंडळी, फायनली गाडी आलेली आहे. गाडी 2 तास लेट आहे. आता बघूया संगमेश्वरला किती वाजता पोचते. आणि आपला डबा आहे S3. चला आता जाऊन आपली सीट पकडूया आपण. चला मंडळी, सीट वगैरे भेटलेली आहे. बघा, गौरी इथे वरती गेले, माझी सीट इकडे आहे. आणि आता इथे कोण पॅसेंजर नाही म्हणून मी इथे थोडा वेळ बसलो आहे.
मंडळी, गाडी आता आलेली आहे ठाण्याला आणि आपण ट्रेनमधला नाश्ता घेतलेला आहे. मांडवी एक्सप्रेसमध्ये मिळणारा जो नाश्ता असतो ना तो अप्रतिम असतो. म्हणजे त्यांच्या कॅन्टीनचं जे येणारे सगळेच पदार्थ असतात ना, हे सगळे एक नंबर असतात. तर तुम्हाला दाखवतो बघा नाश्त्याला काय घेतलं आहे. समोसा घेतला आहे आणि इथे शिरा उपमा आहे, एकदम गरमागरम आहे, भारी नाश्ता एक नंबर मिळतो गाडीमध्ये. मंडळी, गाडी आता ठाण्यावरून सुटले आणि ठाण्याच्या पुढे ना बऱ्यापैकी पावसाला सुरुवात झालेली आहे. आत्ता वाजले दुपारचे 1:30 आणि गाडी आली आहे खेड रेल्वे स्थानकामध्ये. आणि बघा समोर खेड रेल्वे स्टेशन. आता गणपतीनिमित्त येणारे सगळे चाकरमानी पुन्हा मुंबईला निघालेत. आता मुंबईला जाणारी गर्दी आहे आणि पाऊस पण सुरू आहे. मंडळी, दुपारचे 1:30 वाजलेत आणि जेवायला बसलो आहे आणि ट्रेनमध्ये येणारा फ्राईड राईस घेतला आम्ही. कसं आहे? भारी, एक नंबर. आता गाडी खेड रेल्वे स्टेशनमधून सुटले. खरं म्हणजे एवढ्यामध्ये संगमेश्वरला जायला पाहिजे होते, पण गाडी 2 तास लेट आहे. पोचूया आता घरी हळूहळू. या जेवायला. हे दुपारचे वाजले 2:30 आणि गाडी आलेली आहे चिपळूण रेल्वे स्टेशनला.
एवं मंगलमय यात्रा की
गाडी 2 तास लेट आहे. चिपळूणला काही पाऊस वगैरे काहीच नाही, पण मुंबईला जाणाऱ्या गाड्यांना आता प्रचंड गर्दी आहे.
Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon
चिपळूणचा वडापाव बघा, स्पेशल चिपळूणचा स्पेशल वडापाव.
गाडी सुटेल आता, गाडी सुटले.
चला वडापाव,
चिपळूणचा प्रसिद्ध वडापाव.
चलो वीडियो बनवा ले, पानी को बना।
उतरा उतरा.
वीडियो बनवाना तो बनवा ले।
चालत्या गाडीतून उतरणे धोकादायक आहे. चला मित्रांनो, संगमेश्वर रेल्वे स्टेशन आलेलं आहे. आता आपल्याला उतरायचं आहे. चला फायनली संगमेश्वर रेल्वे स्टेशनला उतरलो आहे आणि आता वाजलेत दुपारचे 3:45 झालेत. पाऊस नाही आहे, नशीब. आता रिक्षावाल्यांना बोलवलं आहे, फटाफट आपला घरी निघू. गाडी सुटली. आणि हे आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन. हे बघ, हे बघ, हात दाखवते बघ. आणि हे आमचे पाहुणे भेटलेत बघा. बरं आहे ना? ह्याच गाडीला, कुठल्या गाडीला होता? गाडीसाठी आलाय जायला, मुंबईला जायला.
जरा गाडी
अरे अरे, आता सध्या पण आहेत मध्ये, आता बऱ्याच गाड्या आहेत, विचारून घ्या ना. गाड्यांना गर्दी असेल ना? हां हां हां.
सांभाळून जावा. तिकीट काढली? काढा. संध्याकाळी आहे ना गाडी? जावा सांभाळून. आम्ही पण एक दिवसासाठी आलो आहे. चला. हां, आणि हे आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन. चला, नमस्कार.
हा.
गाडी लेट झाली.
हो, लय लेट झाली गाडी.
गाडी काय आता ऑफ सीझन आहे, चालायचं.
आणि रात्री पॅसेंजर गाडी नेहमीची 2 वाजताला गेले.
हां हां, बापरे.
हीच कोकण कन्या.
चला मंडळी, आता बसलोय आपण, आता घरी जाऊ. काय आता अंशुदाला येणार आहे होय ना हो? आता काय येणाऱ्यांची गर्दी नाही, जाणाऱ्यांसाठी आता गर्दी आहे.
जाणाऱ्यांची भरपूर गर्दी.
हो. हा बघा मुंबई गोवा हायवे. हा जातो मुंबईकडे आणि हा इकडे जातो आपला
गोवा.
रत्नागिरी पुढे गोवा. गाडी 2 तास लेट होती.
होय. लावतोय नुसतं सकाळपासून. जवळजवळ नाही म्हटलं तर 200 फोन लावले असतील त्याच्याच फोनवर.
बापरे.
200 नुसता एक माझा फोन लावतोय, जरा जरा उचलतोय, बोलत नाही, परत कट करतोय आणि परत लावतो. म्हणजे कोणाला तरी सापडला असेल तर ना, तर रिंग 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 तरी रिंग रिंग तरी ऐकायला गेलं.
एवढं काय हे केलं तो काय उलट मग तो ह्यांना फोन करायला लावा.
हा, तेच म्हटलं, पोलिसांना लागायचं बाबा ते फोन लागतोय.
चला मंडळी, फायनली आपल्या घरी आलो आहे कोकणातल्या. आत्ता वाजलेत संध्याकाळचे 4:30 झाले. सकाळी आपण निघालो होतो आणि घरी यायला आता 4:30 वाजलेत. आणि हे आपलं कोकणातलं घर.
चला जरा फ्रेश वगैरे होतो आणि नंतर मग आपण संध्याकाळी बोलू. व संध्याकाळ, आता संध्याकाळचे वाजले 5:30. मंडळी, सकाळी आम्ही गावी येण्यासाठी म्हणून निघालो होतो. सकाळी आपली गाडी होती 7:25ची दादरला इथे मांडवी. पण आज गाडी खूप उशिरा आली, म्हणजे जवळजवळ 2 तास गाडी लेट होती. गाडी दादरला आली 9 वाजता आणि तिथून मग आपला प्रवास सुरू झाला. आणि मग आपल्याला इकडे संगमेश्वरला यायला आपल्याला वाजले संध्याकाळचे 4:30. 4:30 वाजता आपण इकडे घरी पोचलो. आल्यानंतर मग जरा फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे प्यायलो आणि नंतर मग आता तुम्हाला अपडेट देतो. बघा, गावी अजून आहे ना पाऊस अजून बऱ्यापैकी पडतोय. आत्ताच पाऊस येऊन गेला आहे बघा, ते पावलाच्या कसं पाणी पडतंय बघा. तर मंडळी, आपण आलो होतो, उद्या येणार आहे गणपती बाप्पा आपल्याकडे. उद्या अनंत चतुर्दशी आहे आणि आपल्या घरी गणपती बाप्पा आणि गौरीचं आगमन होणार आहे. आम्हाला लागला होता सुवेर आणि सुतक दोन्ही लागले होते, तर त्याच्यामुळे गणपती बाप्पाचं आगमन आमच्याकडे उशिरा होणार होतं. तर आत्ता आपण त्याच्यासाठी परत आलेलो आहोत. सुरुवातीला आम्ही 23 तारखेला आलो होतो आणि त्याच्यानंतर सुवेर सुतक असल्यामुळे परत मुंबईला गेलो 31 तारखेला. आणि 31 तारखेला गेल्याच्यानंतर मग परत आता आज म्हणजे 5 तारखेला आपण परत आलो इकडे. तर आता उद्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, गौरी गणपतीचं. तर त्याच्यासाठी मी आणि गौरी आलो आहे, आर्या मोर्याला काय आणलं नाही. तर उद्या मस्तपैकी गणपती बाप्पा येतील, त्यांची छानपैकी पूजा वगैरे करू. जोपर्यंत गणपती बाप्पा बसवत नाही तोपर्यंत आपलं पण काही जीवात जीव नव्हता. यावर्षी गणपती बाप्पा बसवायचं असं ठरवूनच आलो आहे. तर गणपती बाप्पा आता उद्या येतील आपल्याकडे. तर प्रवास तर आजचा छान झाला. गाड्यांना काय यायला काय गर्दी नव्हती, पण जाण्यासाठी आता कोकणातनं प्रचंड गर्दी आहे. म्हणजे संगमेश्वर स्टेशनला जेव्हा उतरलो तेव्हा बघितलं ना, जाणाऱ्या गाड्यांना एवढी गर्दी आहे की काय विचारू नका. आपल्याला परत रिटर्न जाणार आहे आपण रविवारी. रविवारी आता परत आपण सकाळच्या गाडीलाच प्रवास करायचा आहे, तर बघू कसं ते. तर आज येताना बऱ्यापैकी आलो, मस्तपैकी झोप वगैरे काढली गाडीमध्ये आणि प्रवास पण छान झाला आहे. तर आता आल्याच्यानंतर हा संपूर्ण प्रवासाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरा आपण कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मंडळी. आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. त्याचबरोबर हाईपचं एक नवीन ऑप्शन आलं आहे, तर आपल्या चॅनलसाठी तुम्ही हाईप पण द्या, जेणेकरून आपले व्हिडिओ हाय रँकला राहतील. तर आजचा हा प्रवासाचा व्हिडिओ कसा झाला आपण नक्की सांगा. तर आत्ता हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या गणपती बाप्पाचा आगमनाचा व्हिडिओ तर येईलच, तर भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय बाय.